मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण कार्य करत असतो, एखादे काम करत असतो आणि जेव्हा समोरची व्यक्ती आपल्यावर हसत असते त्यावेळी आपल्याला खूप अस्वस्थ होते. आपल्याला काही प्रसंगी खूप रागसुद्धा समोरच्या व्यक्तीचा येत असतो. आपण निराशसुद्धा यामुळे होत असतो. म्हणजे आपण कार्य करणे मात्र त्यावर इतरांनी हसणे हे आपल्याला योग्य वाटत नाही. मित्रांनो, अशा आपल्या संदर्भात होत असेल आणि इतर व्यक्ती आपल्या कामावर हसत असेल, आपल्याला राग येत असेल, तर जीवनामधली आपण एक सत्यता जाणून घेतली पाहिजे. आतापर्यंतच्या या इतिहासामधील महान व्यक्तीचे आपण कार्य जेव्हा बघतो तेव्हा प्रकर्षाने एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे या लोकांनी जेव्हा जेव्हा खूप चांगल्या पद्धतीने आणि वेगळ्या मार्गाने कार्य केले तर सामान्य लोकांनी यांना मूर्खात काढलेले आहे. सामान्य लोक यांच्यावरती हसलेले आहे. प्रसंगी चिखलफेक, दगडफेकसुद्धा झालेली आहे. मित्रांनो, नंतर काय झाले? ज्या लोकांवर सामान्य व्यक्ती किंवा समूह हसला होता, चिखलफेक, दगडफेक झाली होती, त्या व्यक्तीचा इतिहास नंतरच्या काळामध्ये जेव्हा आपण बघतो तर तेच लोक इतिहास बनवणारे ठरलेले आहे. त्याच लोकांनी मोठे आदर्शवत काम केलेले आहे. म्हणून आपल्या संदर्भात असेच होत असेल, इतर व्यक्ती आपल्यावरती हसत असतील तर नक्कीच आपल्या कामाला आपण खूप चांगले आपण काम करतो आहे हे समजले पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.